नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे पालिका प्रशासनाच्या ग्राउंड रिपोर्टिंगमध्ये. आत्ता मी नवी मुंबई महानगरपालिकेच्या मुख्यालयासमोर उभा आहे आणि थोड्या वेळापूर्वीच आम्हाला समजलं की राष्ट्रवादीचा जो आरोग्य सेल आहे त्यांनी काही तक्रारी केलेल्या आहे काही हॉस्पिटलच्या बाबतीमध्ये. त्या नक्की तक्रारी काय आहेत ते आपण आपल्यासोबत कचरे आहेत, जे आरोग्य सेल जो आहे नवी मुंबईचा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा, त्याचे ते पदाधिकारी आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत की एक्झॅक्टली त्यांची तक्रार काय आहे आणि त्यांची मागणी काय आहे. कचरे साहेब, मला सांगा की तुमची एक्झॅक्टली तक्रार काय आहे आणि तुम्ही तक्रार तुम्हाला का करावीशी वाटली आणि याच्या पाठीमागचा तो उद्दिष्ट काय आहे आणि तुमची मागणी काय आहे महानगरपालिकेकडे?
वाशीला पामबीच गॅलरिया मॉलमध्ये क्लाउड नाईन नावाचं एक हॉस्पिटल आहे. मुळात हे हॉस्पिटल मॅटर्निटी आणि चाइल्ड केअरसाठी हॉस्पिटल आहे. गेले 2-3 वर्षापासून तिथे ते हॉस्पिटल सुरू आहे. एक कोणतंही हॉस्पिटल चालवण्यासाठी एक फायरचे एक परवाना लागतो, त्याला फायरची NOC जे महापालिका देते, तर ती NOC यांनी घेताना ज्या काही कागदपत्र जिथे जमा केलेली आहेत, तर त्याच्यामध्ये मॉलचा जो काही फायरचा कॉरिडॉर आहे तो अनधिकृतरित्या त्यांनी तो ऑक्युपाय केलेला आहे आणि तिथे त्यांनी बेड वगैरे या सगळ्या गोष्टी उभारलेल्या आहेत, कॅबिन्स बनवलेल्या आहेत आणि या सगळ्या प्रकारामुळे हॉस्पिटलची जी एक फायर सिस्टम असते ती धोक्यात आलेली आहे. आणि या सगळ्यामुळे निव्वळ फक्त आता आजच्या डेटला हॉस्पिटल नव्हे तर पूर्ण मॉलचा जो काही फायरचा जो विषय आहे तो सध्या ऐरणीवरती आहे. आणि एकूणच या आमच्या तक्रारीच्या नंतर फायरच्या जे संबंधित अधिकारी आहेत त्यांनी त्यांना जे ब प्रमाणपत्र असतं, बी फॉर्म बोलतात, तर तो त्यांनी जमा न केल्यामुळे त्यांना आता NOC देखील मिळणार नाही आहे. आणि आमचे आता जे अधिकारी आहेत आरोग्य विभागाचे, तर त्यांनाही आम्ही या संदर्भात पत्र दिलेलं आहे. त्यांना सांगितलं की जर हे हॉस्पिटल जर फायर सेफ्टीच्या दृष्टीने जर सेफ नसेल तर हे हॉस्पिटल तात्काळ बंद करण्यात यावं. तिकडचे जे काही रुग्ण असतील ते इतर कुठच्या तरी हॉस्पिटलमध्ये ते ट्रान्सफर करावेत आणि यांच्यावरती फौजदारी गुन्हा दाखल करावा आणि जेणेकरून नवी मुंबई शहरात असे जे काही इतर रुग्णालय असतील जे या सगळ्या गोष्टीला दुर्लक्ष करतायत किंवा त्या हेळसांड करतायत याच्यावरती कारवाई झाली पाहिजे आणि असे सगळे प्रकार नवी मुंबईत बंद झाले पाहिजे ही आमची मुळात मागणी आहे.
कचरे साहेब, मला सांगा की तुम्ही सर्वात पहिली तक्रार कधी केलेली आणि कोणाकडे केलेली ह्या संदर्भात?
आम्ही सर्वात पहिली तक्रार तुर्भे वॉर्डचे वॉर्ड ऑफिसर, त्याच्यानंतर फायर ऑफिसर आणि आरोग्य विभागाचे अधिकारी यांना तिन्ही डिपार्टमेंटला तक्रारी केलेल्या आहेत. आणि त्यांच्याकडे या तक्रारी केल्याच्या नंतर एक साधारण 2 ते 3 दिवसांनी महापालिकेने त्यांना नोटीस देखील बजावलेली आहे. 30 दिवसांची यांना नोटीस आहे. पण आमचा मुळात मुद्दा हा आहे की समजा 30 दिवसाच्या पूर्वी जर काही दुर्घटना घडली आणि जर त्याच्यामध्ये जर काही कोणाचा जीव जातोय किंवा काही या सगळ्या गोष्टी होतात, याला जबाबदार कोण राहणार आहे? म्हणजे हॉस्पिटल ती जबाबदारी घेत आहे की महापालिकेचे अधिकारी जबाबदारी घेत आहेत? तर याचा एक प्रश्न जो आहे तो अजूनही अनुत्तरित आहे.
मला सांगा की अशा प्रकारच्या खूप साऱ्या हॉस्पिटल्स जे आहे नवी मुंबई महानगरपालिका क्षेत्रामधले, यांच्याकडेही अशा प्रकारच्या परवानग्या नाही आहे, रिन्युअल केलं नाही आहे त्यांनी, फायरचं ऑडिट केलं नाही आहे, सर्टिफिकेट नाही यांच्याकडे फायर ब्रिगेडचं. तर या संदर्भात तुम्ही पुढे जाऊन पाऊल उचलणार आहात का? काय ॲक्शन घेण्यासाठी तुम्ही नवी मुंबई महानगरपालिकेला तुम्ही मागणी करणार आहात का?
आम्ही मुळात मागणी तर करतोय आणि जर समजा येत्या काही दिवसामध्ये जर यांनी महापालिकेने जर त्यांच्यावरती काही ठोस कारवाई केली नाही आणि यांच्यावरती जर गुन्हा दाखल केला नाही तर राष्ट्रवादी काँग्रेस या संदर्भात आंदोलन छेडेल आणि जर आंदोलनाच्या दरम्यान जर काही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला तर याची सर्वस्व जबाबदारी महानगर प्रशासनाची राहील.
आपल्या नवी मुंबई महानगरपालिका क्षेत्रामध्ये काही हॉस्पिटल्स आहे, काही रुग्णालय आहेत जे खाजगीरित्या चालवल्या जातात, त्यामध्ये ॲडमिशन घेताना नागरिकांनी थोडा विचार करावा. जर अशा प्रकारच्या एका नावाजलेल्या हॉस्पिटलकडे जर नसेल परवानगी नसेल, विना परवाना ते लोक अशा प्रकारे फायर ब्रिगेडची जे रिनोव्हेशन असतं, जे NOC certificate ते नसेल, त्याची परवानगी नसेल, अशा प्रकारे ते चालवत असेल आणि त्याचप्रकारे अनऑथोराईज कन्स्ट्रक्शन जर हॉस्पिटलच्या अंतर्गत भागात केलेलं असेल तर ही खूपच गोष्ट जीवघेणी ठरू शकते. म्हणजे उद्या तिकडे समजा आग लागली, त्या मॉलमध्ये जर आग लागली तर जे रुग्ण असतात त्या रुग्ण हॉस्पिटलमध्ये, तर ते रुग्ण आपला जीव वाचवू शकणार नाही, ही सत्य परिस्थिती राहील आणि जीवही जाऊ शकतो. तर नवी मुंबई महानगरपालिकेने याच्याकडे, नवी मुंबई महानगरपालिकेच्या संबंधित डिपार्टमेंट जे आहे, जे फायर ब्रिगेड डिपार्टमेंट आहे, त्याच्यानंतर अतिक्रमण विभाग आहे, त्यांनी याकडे नक्की लक्ष द्यावं आणि अशा प्रकारची कोणती घटना घडण्याच्या अगोदर ॲक्शन घ्यावी, कारवाई करावी, जेणेकरून त्या ठिकाणी जे ॲडमिट लोक आहेत, त्या ठिकाणी पेशंट्स आहेत, त्यांचा कुठेतरी जीव वाचण्याची शक्यता निर्माण होईल किंवा त्यांचा जीव जाणार नाही यासाठी प्रयत्न केले असं वाटेल. धन्यवाद.